बातमी येते वर्ध्यातून. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात बेकायदेशीर घुसखोरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहरातील टाका ग्राउंडभोवती अवैध बांधकाम वाढत असून त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी या मुद्द्यावर प्रशासनाकडे तक्रार केली असून घुसखोरी करणाऱ्यांची कागदपत्रे तपासण्याची मागणी केली आहे. हा वाढता धोका थांबवण्यासाठी प्रशासन काय पावलं उचलतील हे महत्त्वाचं ठरणार आहे.
वर्धा जिल्ह्याचं हिंगणघाट शहर, या हिंगणघाट शहरामध्ये दिवसेंदिवस बांगलादेशी घुसखोर किंवा रोहिंग्यांची वाढती संख्या ही एक समस्या होते आहे आणि त्यामुळे अनेक जे छोटे छोट्या ज्या जागा आहेत त्या प्रभावित होत आहेत. त्यामुळेच आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की नेमकं या शहरात नेमकं होतंय काय, काय वाटतंय दादा, अं, बांगलादेशी घुसखोर जे आहे किंवा रोहिंगे जे आहे ते इथे वाढतायत असं तुम्हाला वाटतं, अं, कशावरून वाटतं?
ज्या पद्धतीचे जे लोक आहेत, आजपर्यंत आम्ही जे हिंगणघाटात राहणारे, आमचं बालपणापासून आज आम्ही इथे वास्तव्यास आहोत. इथे वास्तव्यास राहणाऱ्या प्रत्येक मॅक्झिमम मुसलमानां म्हणजे जे पोरं लहानपणापासून आता जे यांनी सांगितलं जे आहे, आम्ही खेळणं बागडणं हे सगळं करत आहे. नवीन येणारे जे लोक आहेत हे ओळखायलाच येतात आणि जे आता माल विक्रीसाठी, घरगुती माल विक्रीसाठी येणारे लोक प्रत्येक मोहल्ल्या मोहल्ल्यात जातात. पण प्रशासन, पोलीस प्रशासन यावर देखील की यांना एक कायदा आहे, जर कोणाला आपला माल या गावात जर कोणाला माल आपला जर विकायचा असेल, त्याला या गावात जर कोणत्या मोहल्ल्यात जर जायचं असेल माल विकण्यासाठी, तर त्याला पोलीस स्टेशनची परमिशन घ्यावी लागते.
एक खंत अशी वाटते की आता लहानपणापासून तेच आमचे मित्र राहिलेले आहे, त्यांच्याशी आमचे वारंवार संवाद राहिलेला आहे, एकत्र खेळलेलो आहे, एकत्र मोठं झालेलं आहे, एकत्र शाळेत शिकलेलो आहे. पण गेल्या काही वर्षांमध्ये जे नवीन नवीन लोक वास्तव्यात आलेले आहे त्यांची पडताळणी करणं अत्यंत आवश्यक आहे की ज्यांच्यामुळं पूर्ण हिंगणघाट शहराचं वातावरण वारंवार वारंवार खराब होऊन जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी बारकाईने यांची शहानिशा करणं अत्यंत गरजेचं आहे. हे कुठून आले, ह्यांना इथे ह्यांना जागा कोणी दिली, याच्यानंतर याचे डॉक्युमेंट्स कोणी करून दिले, ह्याची बारीक इन्फॉर्मेशन घेऊन यांच्यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आम्ही रात्रीच्या वेळेस पाहतो बसस्टॉपच्या रोडने वगैरे जे दुकानं बंद झाल्याच्या नंतर पहिले दोन लोकं झोपत होते, मग तीन झोपायला लागले, मग चार, असं करता करता यांची संख्या वाढत चालली. हे लोक दिवसेंदिवस येत आहे येत आहे कुठून, ह्यांची संख्या वाढत चालली कुठून? मग प्रशासनाला दिसत नाही का? रात्रीच्या वेळेस प्रशासन, पोलीस प्रशासन पेट्रोलिंग करत असतं, काय असतं, ह्यांनी इन्क्वायरी करा करायला हवी की कोण आहे, तू कुठून आला, काय आला, इथं कसा झोपला. हे सगळ्यांना डोळ्यांनी दिसतंय, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे ॲक्शन होत नाही.
डोक्यावर टोपी घातलेला मुसलमान हा आमचा मित्र आहे, परंतु मनात जिहाद पाळून हे ज्या बांगलादेशी रोहिंग्यांनी आमच्यावर अतिक्रमण करून कुरकुडीच्या घटनांना बगल देण्याचे काम केलं आहे, त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे आणि त्यांना उधळून लावणे आमचे परम कर्तव्य आहे.
त्यांच्यामार्फत ज्या काही कुरकोडी होतात, सामाजिक एकतेला भंग पावल्या जाईल अशा घटना वारंवार घडल्या जातात, याला कुठेतरी प्रशासनाचा हातभार आहेत का, हा कधी कधी प्रश्न निर्माण होतो. आमच्यावर कारवाई आणि त्यांना समर्थन असे एकंदरीत प्रशासनाची वागणूक या घडलेल्या काही घटनांवरून निदर्शनास आले. ह्या कुठेतरी याला कुठेतरी रोख लावण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरल्यानंतर आम्हाला सुद्धा प्रशासनाने तेवढेच सहकार्य करावे एवढी आमची माफक अपेक्षा.
बिलकुल. दादा, काय सांगाल, तुमचं काय अनालिसिस आहे एकंदरीत तुमच्या शहरातल्या वाढत्या घुसखोरांना बघून?
आता जे निशाणपुरामध्ये जे प्रकरण झालं होतं त्या संदर्भात आम्ही जे निवेदन दिलं होतं ते mumbai पर्यंत, आपण मुख्यमंत्र्यापर्यंत, गृहमंत्र्यापर्यंत आणि आता जे आपले गृहराज्यमंत्री आहे त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचलं. त्यानंतर अशा काही आम्ही ऐकलेल्या गोष्टी आहे की ते जे मुलं फिरतात गावामध्ये, रोहिंग्याचे जे मुलं फिरतात ते अशा पद्धतीची नशा करतात की ज्याला आपण म्हणू की जे टायर वगैरे जे चिपकवण्याचं जे सोल्युशन वगैरे वापरलं जातं त्याची नशा करून ते फिरतात आणि जेव्हा लेडीजला वगैरे पैसे मागणं हे त्यांची एकदम आक्रमकता असते. त्याच्यामुळे असे एखाद्या वेळेस काही घटना हिंगणघाटमध्ये जर घडल्या त्यावेळेस मग त्यासाठी प्रशासनच फक्त जबाबदार राहील, कारण की त्यांचं वाढ त्यांचं इतकं प्रमाण वाढत आहे. तुम्ही जर टाका ग्राउंडवर त्यांची जर तुम्ही आता तुम्ही व्हिडिओ जे तिथे बनवले तुम्ही पाहिले असेल तर त्यांचं इतकं प्रमाण वाढलं आहे की अर्ध टाका ग्राउंड हे पूर्ण त्यांच्या अतिक्रमणामध्ये आलेलं आहे आणि त्यांना त्यामध्ये त्यांना सुखसुविधाही कशा मिळतात याचीही आम्हाला कधी कधी कमाल वाटते. तर त्यावर प्रशासनाने जोरदार लक्ष द्यावं असं मला वाटतं.